आपल्या पिकातील उत्पादनामध्ये सर्वात जास्त भर टाकण्याचं काम हे फुलं करत असतात. जर झाडावर फुलं जास्त प्रमाणात असतील तर फळांची संख्या जास्त लागेल आणि फळांची संख्या जास्त लागेल तर आपल्याला उत्पादन जास्त होत असते. फूल हा झाडाचा खूप सेन्सिटिव्ह भाग आहे आणि यावर मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं असतं. आपलं मॅनेजमेंट चुकलं की फुल व्यवस्थापन चुकतं आणि फुलगळ होते आणि फळगळसुद्धा होते. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचा रोग नसतो, कुठल्याही प्रकारची कीड नसते, तरीसुद्धा फुलगळ होते, फळगळ होते. याची काही कारणं असतात, ते शेतकऱ्याला लक्षात येत नाहीत. मित्रांनो, मग शेतकरी दुकानदाराकडे जातो आणि कुठलं तरी टॉनिक घेऊन येतो आणि टॉनिक फवारल्यानंतर चुकीचं औषध आणि चुकीचं मार्गदर्शन जर शेतकऱ्याला झालं तर शेतकऱ्याचा पैसा, वेळ आणि श्रम ह्या तिन्ही गोष्टीचा ऱ्हास होतो आणि शेतकरी परेशान होतो. शेतकऱ्याच्या या परेशानीला विचार करता आजचा व्हिडिओ हा आपण आपल्या प्लॉटमध्ये कोण्या कारणाने आपले फळगळ होत आहे, फुलगळ होत आहे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. हे शेतकऱ्याला समजलं पाहिजे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या शेतामधल्या प्लॉटमध्ये जर तुमच्या फुलगळ होत असेल तर त्याची काही प्रमुख कारणे आहेत, काही लक्षणे आहेत जे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. त्यातलं पहिलं जे कारण आहे ते म्हणजे वॉटर मॅनेजमेंट. पाणी व्यवस्थापन हा खूप महत्त्वाचा विषय आहे. याचं कारण की कुठल्याही पिकामध्ये 70% उत्पादन हे पाण्यावर अवलंबून असतं, 8 ते 10% हे खतावर अवलंबून असतं आणि 15 ते 18% हे निसर्गावर अवलंबून असतं. हे कॉम्बिनेशन जर व्यवस्थित जमलं तर तुमचं उत्पादन 100% चांगलं येतं, अन्यथा उत्पादनामध्ये घट होते. पिकामध्ये पावसाळा असो, हिवाळा असो किंवा उन्हाळा असो, पाणी हे जपून द्या, कमी प्रमाणात द्या, वापसा कंडिशनमध्ये द्या. पावसाळा असेल तर कधीमधी पाणी द्या. एखाद्या वेळेस जर पावसाळा दडी मारली तर अशा वेळी तुम्हाला पाणी देण्याची गरज असते, अन्यथा तुम्हाला पाणी देण्याची गरज नाही, हे समजणं गरजेचं आहे. नाहीतर चुकीच्या पद्धतीने पाणी दिल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये वापसा कंडिशन राहत नाही. अशा वेळी हे अन्नद्रव्य उचलण्याची प्रक्रिया थांबते आणि अन्नद्रव्य थांबल्यामुळं आपल्या झाडाला पुरेसा अन्नपुरवठा होत नाही, त्यामुळं सुद्धा फुलगळ होण्याची शक्यता असते. त्यानंतर हिवाळा असेल, हिवाळ्यामध्ये सुद्धा एक दिवस दोन दिवस आड करून, 4 दिवस आड करून तुम्ही पाणी देऊ शकता. जमिनीचा प्रकार कसा आहे त्यानुसार ठरवा. हे माझ्यापेक्षा तुम्ही चांगलेच ओळखता की तुमच्या जमिनीला पाणी किती पाहिजेत, किती दिवसांनी वापसा कंडिशन होते आणि किती दिवसांनी तुम्हाला पाणी द्यावं लागते, डबल पाणी कधी करावं लागते, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. त्यामुळं जमिनीच्या प्रकारानुसार पाण्याचा कमी अधिक वेळ हा आपण करू शकतो. यानंतर उन्हाळा हा एक सेन्सिटिव्ह पिरियड असतो. उन्हाळ्यामध्ये जेव्हा तुम्ही पाणी व्यवस्थापन करता तेव्हा तुमच्या जमिनीचा प्रकार ओळखा आणि तुम्हाला कधी पाणी लागते त्यानुसार पाणी द्या. शक्यतोवर उन्हाळ्यामध्ये हे संध्याकाळच्या वेळी पाणी देणं गरजेचं असतं, पण बऱ्याच वेळेस लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं आपल्याला मागेपुढे करावा लागतो. पण शक्य असेल तर संध्याकाळच्याच वेळी पाणी देण्याचं नियोजन करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पिकामध्ये रात्रभर हे पाणी मुरून सकाळी तुम्हाला त्या पिकाला उपलब्ध होईल आणि दुपारी ऊन पडल्यानंतर वापसा कंडिशनमध्ये आपलं शेत राहील. 90% शेतकरी हे जास्त पाणी देतात, पण जर आपल्या झाडाला जास्त पाणी झाले तर आपल्या शेतामधल्या झाडाच्या मुळा ह्या सडतात, काळ्या पडतात आणि त्यावर बुरशी चढून वेगवेगळे निमॅटोडसारखे रोग आपल्याला पाहायला मिळतात. जर आपल्या प्लॉटमध्ये पाण्याची कमतरता असेल तर म्हणजे पानाच्या कडा ह्या बुरकट पिवळ्या पडतात आणि पूर्ण पान पिवळं पडून गळून पडतं. यामुळं क्लोरोफिलचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळं पानं ही अन्नद्रव्य स्टोरेज करू शकत नाही. झाडातील क्लोरोफिल कमी झालं तर आपल्याला प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग मंदावतो आणि प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग मंदावला तर आपल्याला मिळणारे जे अन्नद्रव्य आहे ते झाडाला कमी पडतात. त्यामुळे सुद्धा फुलगळ आणि फळगळ होऊ शकते. झाडाला पाणी कमी आहे हे कसं ओळखायचं? जेव्हा तुम्ही दुपारच्या वेळी जर शेतामध्ये गेलात आणि तुमचे झाडं हे जर सुकल्यासारखे वाटत असतील किंवा तुमच्या प्लॉटवर हे वरच्या साईडनं असे गोळा झाल्यासारखे वाटत असतील तर असं समजून चालायचं की तुमच्या प्लॉटला पाणी कमी आहे, म्हणजे तुमच्या प्लॉटला पाणी कमी होत आहे. अशा वेळी पाण्याचं नियोजन वाढवा. जे तुमचं जमिनीचं प्रकार आहे त्यानुसार पाण्याचा वापर करा, जेणेकरून झाडाला पाणी कमी पडणार नाही. यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण ते म्हणजे झाडामधील स्टोरेज. आता बघा, झाडातील स्टोरेज म्हणजे काय की झाडामध्ये असलेली एक पॉवर, शक्ती किंवा ताकद आपण याला म्हणू. बघा, जेवढी झाडामध्ये ताकद असेल तेवढं झाड स्ट्रॉंग असतं आणि तेवढं ते फळाला जपवत असतं. जर झाडामध्ये स्टोरेज नसेल तर झाड काय करतं, जेवढी त्याची ताकद आहे तेवढंच फळ झाडावर ठेवतं आणि बाकीचे फळं हे गाळून टाकतं. असं का होतं? कारण काही हार्मोन्स झाडाला एक संदेश पोहोचवतात की आपण एवढे फळं पोचू शकतो, बाकीचे फळं गाळून टाका. हे हार्मोन्स जर व्यवस्थित असतील, जर तुमच्या झाडाची रोगप्रतिकारशक्ती किंवा झाडाची ताकद चांगली असेल तर नक्कीच हे हार्मोन्स चुकीचा संदेश देणार नाहीत, त्यामुळे फळगळ होत नाही. बऱ्याच वेळेस जास्त जर फळं आले असतील आणि जर तुमच्या झाडाचं स्टोरेज कमी असेल अशा वेळेससुद्धा फळगळ होण्याची शक्यता असते, कारण एवढे फळं हे झाड पोसू शकत नाही. अशा वेळी आपल्याला हार्मोन्सची फवारणी करणं खूप गरजेचं असतं. यामध्ये ऑक्झिन हार्मोन्स आणि सायटोकायनिन हार्मोन्स या दोन हार्मोन्सचा खूप महत्त्वाचा रोल आहे. हे दोन्ही हार्मोन्स झाडामध्ये स्टोरेज वाढवण्यासाठी मदत करत असतात आणि झाडामध्ये आपल्याला जर स्टोरेज कमी असेल हे कसं ओळखायचं यासाठी मी झाडातील स्टोरेजवर एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओला तुम्ही व्हिजिट द्या. त्यामध्ये तुम्हाला स्टोरेज कसं ओळखायचं आणि किती स्टोरेज असायला पाहिजेत आणि स्टोरेज वाढवण्यासाठी काय करायला पाहिजेत याबद्दल सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. यानंतर तिसरं कारण जे आहे ते म्हणजे कीड आणि रोग. बघा, जर झाडावर तुमच्या कीड जास्त असेल आणि रोग जास्त असेल तरीसुद्धा तुमच्या फुलांची फुलगळ आणि फळांची फळगळ होत असते. वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या, कीटक हे पानाला कट करत असतात. जे पान कट झालं तिथून पुढचा भाग हा डिस्कनेक्ट होतो आणि समोरच्या भागाला अन्नद्रव्य पोहोचत नाही. अशा वेळी ते झाड किंवा ते पान पिवळं पडून तुटून पडतं. यामुळं क्लोरोफिल निर्माण करण्याची जी ताकद आहे ही कमी पडत असते. यामुळे झाडं क्लोरोफिल तयार करू शकत नाही आणि त्यामुळं अन्नद्रव्याचा पुरवठा हा कमी होत असतो. अशा वेळीसुद्धा आपल्याला या फुलगळ आणि फळगळ या समस्येला सामोरं जावं लागतं. यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी ज्या की आपल्या फळावर असतात, आपल्या पानावर असतात, यामुळे सुद्धा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊन आपल्या झाडातील फळं आणि फुलं हे गळत असतात. त्यामुळं आपल्याला झाडाला बुरशीमुक्त ठेवणं गरजेचं असतं. बुरशीनाशकाच्या फवारण्या करणे हे सुद्धा गरजेचं असतं. यानंतर अति थंडी. थंडीच्या दिवसामध्ये जर जास्त थंडी असेल तर अशा वेळी परागीकरण व्यवस्थित होत नाही. यामुळं बरेचसे फुलं हे वांज असतात आणि वांज फुलांना गाळून टाकणं हा झाडाचा प्राकृतिक नियम आहे. ती झाडातील काही फुलांना गाळून टाकत असतो. थंडीच्या दिवसामध्ये आपल्या झाडाला ऊब यावी यासाठी आपल्याला सल्फरची फवारणी करणं गरजेचं असतं, कारण सल्फर हे झाडामध्ये गरमी निर्माण करतं. जमिनीमध्ये जेव्हा आपण सल्फरचा वापर करतो तेव्हा जमिनीमध्ये सुद्धा हीट निर्माण करतं आणि अशा वेळी फुलगळ थांबली जाते. यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची. फवारणीमध्ये 2 ग्राम प्रति 1 लिटरसाठी सल्फरचा वापर करायचा आणि जर फवारणी करूनसुद्धा आपल्याला रिझल्ट मिळत नसेल किंवा फवारणी करूनसुद्धा फुलगळ होत असेल तर आपल्याला ड्रीपद्वारेसुद्धा आपल्याला सल्फर हे 500 ग्राम प्रति एकर द्यावं लागतं आणि त्यामुळं आपल्या फुलाला, आपल्या फळाला, आपल्या प्लॅन्टला उबदारपणा येतो आणि फुलगळ थांबते. मित्रांनो, या सर्व समस्येवर काही उपाय आहेत. ते उपाय ऐकण्यापूर्वी शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त सखोल माहिती व्हावी यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे, ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्समध्ये आम्ही शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पाडत असतो. त्यामध्ये आम्ही वॉटर मॅनेजमेंट, पाणी व्यवस्थापन हा खूप महत्त्वाचा विषय आहे, त्याचबरोबर खत व्यवस्थापन, त्याचबरोबर जीवाणू आणि जीवाणूचा वापर आपल्या शेतामध्ये कसा करायचा, त्याचबरोबर खते पिकाला जास्तीत जास्त लागू व्हावे म्हणून भट्टी खत कसं तयार करायचं, त्याचबरोबर वेगवेगळ्या हार्मोन्सबद्दल आम्ही डिटेल माहिती या कोर्सच्या माध्यमातून देत आहे. ज्या व्यक्तीला हा कोर्स जॉईन करायचा त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. आता पाहूया की आपल्याला या सर्व समस्येवर काय उपाय करता येईल. बघा, आपली फुलगळ होत आहे अशा वेळी आपल्याला 2-3 उपाय करायचे. पहिलं म्हणजे आपल्याला आपल्या झाडामध्ये स्टोरेज चांगलं ठेवायचं.
आता स्टोरेज चांगलं ठेवण्यासाठी काय करावं लागेल? खत व्यवस्थापन व्यवस्थित करावं लागेल, त्याचबरोबर जमिनीचा pH हा मेंटेन ठेवावा लागेल, त्याचबरोबर जमिनीमध्ये इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी चांगली ठेवावी लागेल, बॅक्टेरियल कॉलनी जी जमिनीमध्ये बॅक्टेरिया संख्या आहे तीसुद्धा आपल्याला चांगली ठेवावी लागेल आणि त्याचबरोबर पाण्याचा TDS हा सुद्धा मेंटेन ठेवावा लागेल. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या ट्रेनिंगमध्ये शिकवत असतो आणि ह्या कशा करायच्या ह्यासुद्धा आम्ही शिकवत असतो. त्यामुळे ह्या ट्रेनिंग तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी करायला पाहिजेत, कारण खूप 299 रुपयाची फीस आहे. खूप अति अल्प प्रमाणामध्ये आपण ही फीस घेऊन शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर टाकत असतो. यानंतर दुसरी एक आपल्याला उपाययोजना अशी करायची की फवारणी व्यवस्थापनामधून सुद्धा आपण याची व्यवस्था करू शकतो. जेव्हा आपल्या झाडाला फूल लागायला सुरुवात झाली अशा वेळी आपल्याला जैविक फवारणी करणं गरजेचं आहे. यामध्ये आपल्याला ताक घ्यायचं आहे, 200 ml प्रति 20 लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे आणि neem oil हे 40 ml 20 लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आणि एकत्र करून याची फवारणी करायची. यामुळे कुठल्या प्रकारची बुरशी येणार नाही, कुठल्या प्रकारची कीड येणार नाही, कुठल्या प्रकारचं रस कीड येणार नाही. या फवारणीमध्ये आपल्याला कॅल्शियम बोरॉन हे दोन्ही एकत्र असलेलं कॉम्बिनेशन घ्यायचं, जवळपास 20 ते 30 ग्राम याचंसुद्धा प्रमाण घ्यायचं आणि याची आपल्याला फवारणी करायची आहे. यामध्ये आपण 05234 हा सुद्धा घटक आपल्या या फवारणीमध्ये टाकू शकतो. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला फुल सेटिंगमध्ये होते, त्यामुळं ही फवारणी करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण आपल्या ड्रीपच्या माध्यमातून कॅल्शियम, बोरॉन, झिंक आणि काही मायक्रोन्यूटन टाकणंसुद्धा गरजेचं असतं. अशा वेळी आपल्याला 1 लिटर मायक्रोन्यूटनची सुद्धा ड्रिचिंग करणं गरजेचं आहे, कारण मायक्रोन्यूटन जेव्हा आपण टाकतो तेव्हा झाडाला NPK उचलण्यासाठी मदत होते, त्यामुळं मायक्रोन्यूटनसुद्धा गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर आपलं खत व्यवस्थापन जेव्हा आपण करतो तेव्हा बेसल डोसमध्ये NPK या तिन्हीचं कॉम्बिनेशन समप्रमाणात ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते ज्ञानामध्ये भर पडेल. So thank you, wish you wealth.